नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्यामध्ये सध्या राजकारणाचे वारे वाहू लागले आहेत. प्रत्येक पक्ष आपला पक्ष कसा मजबूत होईल याच अनुषंगाने प्रयत्न करीत आहे. यातच उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील मजबूतीने उभं राहताना दिसत आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल झाला असून शासन अजून कुठलीच मदत शेतकऱ्यांना करताना दिसत नाही. यावर उद्धव ठाकरे आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना द्या अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी सरकारकडे केली आहे. नाहीतर रस्त्यावर उतरू अशी देखील भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे शिवसेनेकडे आता लोकांचा कल पुन्हा एकदा वाढताना दिसत आहे. आगामी निवडणुकीत याचा फायदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नक्कीच होईल. त्यातच दुसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठे पक्षप्रवेश देखील आता होत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र तांगडे व माजी नगरसेवक सोहल शेख यांनी त्यांच्या सहकार्यासह मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे शिवसेना पुन्हा एकदा नव्याने भरारी घेताना आपल्याला दिसून येत आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? या पक्षप्रवेशाचा फायदा येणाऱ्या निवडणुकात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.